नवीन शासकीय मुलींचे वसतिगृह सुरगाणा येथील 25 ते 30 मुली वसतिगृहातील असुविधा तसेच नवीन वसतिगृहाकरता अधीक्षिकेची तात्काळ नेमणूक करावी यासह विविध मागण्यांकरता सकाळी 10 वाजेच्या दरम्यान सुरगाणा येथून रणरणत्या भर उन्हात पायपीट करीत मुलींचा मोर्चा हातात मागण्यांचे फलक घेत कळवणच्या प्रांत कार्यालयाकडे निघाला होता. बुबळीजवळील उमरेमाळ येथे पोहोचला होता. त्यावेळी तहसीलदार रामजी राठोड, पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांना माहिती देण्यात आली. त्यांनी तात्काळ दखल घेत उमरेमाळ येथे जाऊन मुलींचे विविध मागण्यांचे निवेदन स्वीकारले. यामध्ये पिण्याचे पाणी व आंघोळीसाठी पाणी मिळत नाही, प्रभारी श्री अधीक्षिका यांची तात्काळ बदली करण्यात यावी, जेवण निकृष्ट दर्जाचे व आळ्या असलेले पुरवण्यात येते, त्यामुळे सुधारणा घडवून आणावी, डीबीटी बंद करण्याची धमकी अधीक्षिका यांच्याकडून देण्यात येते, सुट्टी कधीही मिळत नाही, वसतिगृहातील प्रवेश रद्द करण्यात येईल, आजारपणाकडे दुर्लक्ष केले जाते, वेळेवर औषध गोळ्या दिल्या जात नाही, सोलर यंत्रणा बंद असल्याने गरम पाणी मिळत नाही, मुलींना झोपण्यासाठी बेड पुरवले जात नाही, स्वखर्चाने झाडू आणावे लागतात, पोटभर जेवण दिले जात नाही, यासह विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी तहसीलदार यांनी मुलींशी संवाद साधत मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. मात्र यावर मुलीचे समाधान न झाल्याने अखेर तहसीलदार राठोड यांनी प्रांत अधिकारी पुलकित सिंग यांना घटनास्थळी येऊन विद्यार्थ्यांची भेट घेऊन त्या समस्या समजून घ्याव्यात अशी विनंती केल्याने सिंह यांनी उमरेमाळ येथे येत विद्यार्थिनींशी संवाद साधून त्यांच्या मागण्या समजून घेतल्या. यावेळी एका मुलीला उन्हाचा त्रास झाल्याने उलट्या झाल्याने तात्काळ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. उमरेमाळ येथून मुलींना प्रांत अधिकारी यांच्या गाडीत बसवून तहसील कार्यालयात आणण्यात आले. यावेळी प्रांत अधिकारी यांनी दुसरे वाहन उपलब्ध न झाल्याने रखरखत्या उन्हात सुमारे 1 ते 1.5 किलोमीटर पायपीट केली व विद्यार्थिनींशी संवाद साधत समस्या जाणून घेत 2-4 दिवसात या समस्या सोडवण्याचे मान्य केल्याने अखेर हा मोर्चा माघारी फिरवण्यात सिंह यांना यश आले.
ठीक आहे. और मैं अगोदर तुमच्या हॉस्टेलच्या तर विजिट पण झाली होती, मतलब पूछो उनसे, त्या दिवस मैंने सारा देखा था. हाँ, तो जो जो तुमचे मुद्दे आहे तुम्ही देखो, तुम्ही पण सध्या नंतर तुम्ही पण अधिकारी बनणार ना, जो पद्धत होती है उसमें चर्चा से सोल्युशन निकालू सकते. जसे आत्ता जो तुम्ही मांग केले, तुम्ही माझ्यासोबत डिस्कस करा, आम्ही काढतो ना निर्णय. पर ऐसा तो नाही आहे की तुम्ही पण इकडे आहे, मी पण इकडे आहे, सोल्युशन नाही आहे तो परत तुम्ही सांगू सकते ना की जो हमारी डिमांड होती त्याच्यानुसार सोल्युशन नाही झालं. ऐसा तो नहीं है ना की आजच ऐसा एटीट्यूड नहीं पाहिजे की आजच आजच लगेच, ऐसा नहीं होता है.
ॲटिट्यूड नाही सर, आम्हाला तिथून मग दाबलं जातं नंतर.
कोण दाब, मी आता आला ना, कोण दाबलं आता? कोई तुम्हाला दाबलं आता? कोई सांगितलं का की
साहेब आहेत ना स्वतः.
साहेब आहेत स्वतः ना साहेब.
नंतरून दाबलं जातं.
नाही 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 नाही. जरी काही झालं तर साहेबांना सांगायचं.
तसं काय होणार नाही आता.
तसं काय होणार नाही, साहेबांना बोलायचं.
स्वतः साहेब आहेत ना.
नाही, आम्हाला अर्ज तरी द्या आम्हाला.
आम्हाला आत्ताच्या आता लेखी तरी लिहून द्या की 2-3 दिवसात तुम्हाला वॉर्डन भेटेल असं.
असं तुम्ही यही तो नहीं समझ रहे ना, मतलब त्यासाठी पूरा प्लॅन करना पड़ता है.
नाही सर, असं नसतं, आम्ही पाहिलेलं आहे, आम्ही पण बघतो.
मग त्यासाठी
पाठवा ना, कधी पण पाठवा, पण आम्हाला लेखी तरी लिहून द्या.
कोई माणूस चांगला, सर्व चांगले आहे, ऐसा नहीं होता की सब खराब आहे. एक दो चीज में ते मतलब इश्यू होता है. तुम्ही मला ते सांगा की ये ये मुद्दे पे तुमचा इश्यू आहे,
तर मी सांगू काय, सगळ्यांना प्रत्येकाला एकेकाला म्हणजे समस्या आहे, मग सगळ्यांना प्रत्येकाला एकेकाला बोलायची संधी भेटली पाहिजे, एवढंच.
हाँ, तो बोला ना, मैं कौन मना कर रहा हूँ?
ते तुम्ही सांगा त्यांना.
सगळ्यांनी बोला.
तुमचा सगळ्यांचा मुद्दा एकच आहे ना?
नाही, पण सगळ्यां
मॅडमांचा अधिकार आहे तो आमचं.
ठीक है, जो झाला झाला. मॅडम, जो तुमचे पानी का मुद्दा है ना, मॅडम काल आली होती तिकडे, स्वतः आली होती.
फक्त बोलण्यापुरतं नाही, आम्हाला जो आहे तो ठाम आहे.
हाँ, तो मग देता ना तो तुम्ही.
एका मुलीला आजारी 3 दिवस झाले, ती बघायला आली होती का मॅडम? विचारून घ्या.
आणि काय पण
तो मैं यही जो तुमचा जो एक एक मुद्दा है ना, मला द्या, मैं मैडम से भी रिपोर्ट लूंगा ना कि मैडम, इस पे क्या रिपोर्ट है. अरे, तो लिहिला है तो उस पे जो तुमचे इतने मुद्दे है, उसका टाइम वेळ लागेल ना. ये मतलब यहाँ पे कैसे चर्चा करेंगे? तुम्ही स्वतः सांगा ना.
अर्ज तरी द्या पण.
पोलीस निरीक्षक यांनी मुलींच्या संरक्षणासाठी होमगार्ड पोलीस यांचा बंदोबस्त दिला. यावेळी सहाय्यक प्रकल्प अधिकारी मंगल देवरे, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र पवार, सुरेश गवळी, सावळाराम पवार, रतन चौधरी, विजय पवार आदी घटनास्थळी उपस्थित होते. चेतन जाधव, मी नाशिककर न्यूज, कळवण.